श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आई रडू नको, मी आलोय. मी तुझ्या लेकरांना सांभाळायला आलो, तुझ्या संसाराला सुखाची ऊब देण्यासाठी आलो. आज तुझ्या मनातल्या प्रार्थनाचं एक एक अक्षर मला ऐकू येत आहे. तुझे जिथे शब्द थांबतात तिथे माझा आशीर्वाद सुरू होतो. आज तुझं मन अजून काही ऐकायच्या आधीच एक आनंदाची बातमी तुला मिळणार आहे, कारण तुझ्या नशिबाची पानं आज मी उलगडतोय. ऐक बाळा, एक गरीब स्त्री होती. ती रोज घरचं काम करून थकून भागून एकच प्रार्थना करत असे, हे स्वामी, फक्त माझ्या मुलांना सुखी ठेवा. बघा, तिला ना कोणाचा आधार होता, मोठा संसार नव्हता, पण होता फक्त स्वामीवर विश्वास. ती म्हणायची, स्वामी माझं पोट भरते, मी भक्तीचं ताट वाढते. आणि एक रात्री तिला स्वप्न पडलं. स्वामी म्हणत होते, तू पोरीला शिकवलंस, उपाशी राहून सुद्धा तिची काळजी घेतलीस, म्हणून तुझ्या उद्याच्या सकाळी तुला एक आनंदाची बातमी मिळेल. आणि खरंच दुसऱ्या दिवशी तिच्या मुलीला सरकारी नोकरीचं पत्र आलं. आईने डोळे पुसले आणि फक्त एकच म्हटलं, हे सगळं माझ्या स्वामींचं. आजही तुमच्या आयुष्यात अशीच बातमी येणार आहे. आज तुझं रडणं थांबणार आहे, कारण जेव्हा स्वामी आई बनते तेव्हा कोणतंही दुःख उरत नाही. तुझ्या घरात कधी पैशाची टंचाई असेल, कधी आजार, कधी नात्यामध्ये तणाव असेल, पण लक्षात ठेव, स्वामी म्हणतात सगळं सोड, फक्त माझं नाव घे. ओम स्वामी समर्थ जप करत जा. तुझ्या मनामध्ये स्मरण चढेल. तुझ्या काळजाच्या खोल जो अंधार आहे ना तो उजळून जाईल. बाळ, तू रडू नको, मी आहे ना तुझ्या सोबत. एक पाऊल चाल, मी उरलेली वाट तुझ्यासाठी चालेल. एकदा बोल स्वामी समर्थ आणि बघ, तुला तुझी आनंदाची बातमी मिळेल. आज हा एक क्षण तुझ्या आयुष्याचा बिंदू ठरेल. आजपासून स्वामींचे नाव हीच तुझी संपत्ती आहे. तुझं नशीब बदलायचं असेल तर देवळात नव्हे, स्वतःच्या हृदयामध्ये स्वामींना बसव. आज मी तुला एक मंत्र देणार आहे, एक असं वाक्य जे तुमचं जीवन बदलू शकेल.
तुझी कितीही मोठी अडचण असो, तू फक्त स्वामींचं नाव घे, तुझं दुःख दूर होऊन जाईल. स्वामी हे वाक्य नाही, हे स्वतः स्वामी समर्थ महाराजांनी हजारो भक्तांच्या आयुष्यामध्ये सिद्ध करून दाखवलेलं सत्य आहे. आजच्या युगात सगळ्यांनाच अडचणी आहेत. कुणाचं घर आहे पण सुख नाही, कुणाकडं पैसा आहे पण समाधान नाही, कोणी आरोग्याच्या झंझाट्यात अडकलेला आहे तर कोणी मनाच्या तणावात दबला आहे. पण एक गोष्ट खरी, अडचण कितीही मोठी असली तरी स्वामीपेक्षा मोठी नाही. स्वामींच्या कृपेने अशक्य वाटतं ते शक्य होतं. आज जे संपलंय वाटतंय ते पुन्हा उगम पावतं. एक वेळेस एक शेतकरी वर्षभराच्या दुष्काळाने त्रस्त होता. सगळं संपलं, शेती गेली, जनावरं गेली, पैशाची टंचाई आली, त्यामुळे त्याच्या घरात उपासमारीची वेळ आली. पण त्याच्या मनात एकच गोष्ट होती. रोज सकाळी उठून शेतात गेल्यावर तो म्हणायचा, हे स्वामी महाराज, पाऊस नाही, पाणी नाही, तुझं नाव मात्र आहे. धनधान्य नाही पण तुझी भक्ती मात्र आहे. आणि काय आश्चर्य, दुसऱ्याच दिवशी आठवड्यामध्ये आभाळामध्ये ढग दिसू लागले, तळलेल्या जमिनीला पाणी मिळालं आणि त्यांचं जीवन बदलून गेलं. अडचण मोठी होती पण विश्वास प्रबळ होता. मी प्रश्न विचारतो, तुमचं दुःख किती मोठं आहे, तुमचं मन किती थकलं आहे, तुम्ही किती वेळा म्हणालात की आता सहन होत नाही, पण त्यावेळी एकदा स्वामींचं नाव घे. स्वामी समर्थांचं नाव म्हणजे मनाला संकटातला हात हात आहे आणि हरवलेल्या वाटेवरचा दिवा आहे. श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द उच्चारताना तुमच्या मनातून अंधार पळून जातो. फक्त नाम नाही, हे तर औषध आहे, धैर्य आहे, शक्ती आहे. उद्ध्वस्त झालेल्या मनासाठी नवी उमेद आहे. रोज फक्त दहा मिनिटं डोळे मिटा आणि मनात उच्चारा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि बघा, तुमचं दुःख, तुमची अडचण हळूहळू हळूहळू दूर जाईल. स्वामी म्हणतात, बाळा संकट येतात पण ती पळतात जेव्हा तू मला साद घालतो. तुझं दुःख मी पाहतोय पण तू आवाज दिला नाहीस अजून. माझं नाव घ्यायचं थांबू नकोस, कारण मी तुझ्या प्रत्येक शब्दाला ऐकतोय, हो देतोय. कधी कधी वाटतं स्वामी काही माझ्याकडे पाहत नाही, पण खरं ते नाहीये. स्वामी नेहमी आपल्या भक्ताच्या पाठीशी असतात. फक्त आपल्यालाच आपल्या श्रद्धेचा दरवाजा उघडावा लागतो. आजपासून ठरव बाळा, अडचण कितीही मोठी असो, मी मात्र घाबरणार. मी फक्त माझ्या स्वामींचं नाव घेईन. तुमचं मन दुखवलेलं असेल, कंबर वाकलेली असेल, पण तुमची श्रद्धा अजूनही जिवंत आहे, तेच पुरं आहे. आजपासून एकच मंत्र, तुझी कितीही मोठी अडचण असो, फक्त तू स्वामींचं नाव घे, तुझं दुःख दूर होईल. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ असा आवाज दे. एकदा तुझ्या मनातल्या शंका बाजूला ठेव आणि फक्त हे तीन शब्द उच्चार. स्वामींची कृपा तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडवेल. जर हा संदेश मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये फक्त एकच वाक्य लिहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.